नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला ह्या व्हिडिओ मार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, आजचे भव्य दिव्य मौजे Chouradi एक आदत एक बैलचे मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानात मात्र आपल्या सर्वांचा लडका हिंद केसरी बकासूर आला आहे, तसाच सर्जा आला आहे, तसाच घरणचा राजा आला आहे. तर आता कोणत्या सेमीत पलताना दिसतील हेच मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. त्याच्या आधी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन अपडेट भेटत असतात. तर चला बघूया आजच्या मौजी Chouradi मैदानात सर्जा घरनिकीचा राजा व बकासुर आपणाला कोणत्या सेमेत पडताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सीमेच्या चिठ्ठ्या आत्ताच काढण्यात आल्या आहेत आणि त्यापैकी कलंबीकरांचा शंभू आपणाला सीमी क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक सहा वरती आपणाला कलंबीकरांचा शंभू पडताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो मोरदरीच्या हारणे आपल्याला कोणत्या कोणत्या सेमी करताना दिसेल? तर मित्रांनो, मोरदरीच्या हरण्या आपल्याला सेमी क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक चार वरती आपणाला या दोन गाड्यात काटा बघायला मिळणार आहे. त्यानंतर राजा आपणाला कोणत्या सेमीत पलताना दिसेल? तर मित्रांनो, राजा आपणाला सेमी क्रमांक नऊ मध्ये पलताना दिसणार आहे. तसेच सर्जा आपणाला कोणत्या सीमित पलताना दिसेल? तर मित्रांनो, सर्जा सुद्धा आपणाला सेमी क्रमांक नऊ मध्ये बहुतेक पलताना दिसू शकतो. त्यानंतर आपल्या सर्वांच्या लाडका पक्का स्वरूप कोणत्या सेमीत पलताना? मित्रांनो, सेमी क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक चार वरती आपल्या सर्वांच्या लाडका पक्का स्वरूप आणि महाराज आपणाला पलताना दिसणार आहे. तरी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.